बाई, काय गरमाट होऊन राहिलं नुसतं. फार असं फार नको नको झालं उन्हानं.
हा?
काय?
काय मग तोंड हात पाय आळात धुती, आळात धुती, हा?
अहो, धुवा ना तुम्ही बी या.
हे जनावर पाणी पाजायचे काही आहे का नाही?
चारा टाकला का जनावरांना?
चारा टाकेला दुपारात.
हा.
हा, जनावर पाणी आलं का लक्षात?
मी काय म्हणते?
हो.
कुठं गेले होते तुम्ही?
वेळ मळ्यात गेलो होतो.
मळ्यात गेले होते ना?
हा.
अहो म्हणले तुमच्या काय डोक्यात आहे का नाही?
आता काय डोक्यात काय?
काय डोक्यात म्हणजे तुम्हाला काय माहित नाही का?
मला काय माहिती?
अहो, आपल्या फशीला नवा महिना चालू झालाय कालपासून.
हा का?
मग.
म्हणजे दाद्या माणसाला काय सांगता येणार आहे काही?
सांगता येणार नाही म्हणजे तुमका काही
हा? या काही बाय माणसाचं काम राहतं का दाद्या माणसाचं काम राहतं?
बरं, मी काय म्हणते?
हा?
हे बाय, लय बडबड करू नका.
हा.
तुमच्या आता हे शेतीचे काम राहू द्या, माय मी करून घेईल.
हा.
तुम्ही ना पहिलं फशीला घेऊन या.
हा. हा का?
हा. एक त्या बाय बाय माणसाचं कसं राहते तुम्हाला नाही कळायचं.
हा, म्हणून तर.
नवा महिना चालू झालाय, एक तर झाली तिलाच बाळातीन, म्हणजे ते माणसं लय खट्याळ भेटले.
हा, हा.
तिचं काही करणार नाही नीट.
फशीची आपल्याकडे लय मजा होती.
हा, लय मजा. मग आता आपली एक वाणकिनीची पोर.
नाही फसावलं.
हा.
त्याच्यावर तुला काही झालं नाही.
हा, मग आता मला वाटलं होईल, पण आता फशी झाली त्याच्यावर बंदच झाले पोरं, तर आता मी काय करणार?
काय काय कशी काय बंद झाली काय माहिती.
आता म्हणून तर तिचं नाव तुम्ही फशी ठेवलं.
हा, मग फसावलं ना, तिला मुलाची आशा होती.
हा, तुम्हाला तर नुसतं मूल मूल.
त्याच्यामुळं. हा.
तिच्यात काय कमी हो आपल्या पोरीमध्ये?
नाही, नाही, कमी बिमी नाही, मग आता
हा? आज एवढं शिक्षण झालं, आज एवढं चांगलं घरदार भेटलं.
हा, पण ती दुसऱ्याची तिकडे द्यायची पाळी आली ना.
मग आता या बाय.
मग आता तुला सून आली असती, पोरी असतात. हा?
जाऊ मरू या बाय, सून मुलं कोणते याच्यात बसू राहिले? हा? मग पालखीत बसू राहिले, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाहीतरी सुना मुलांचे आईबापांचे मस आले.
हा, पण बरी चला, आणि तिची एक पोर आहे आपल्याला.
आता या बाई, एक देवाला फक्त एकच प्रार्थना करायची का आपल्या ना फशीचा जीव मोकळा हो.
हा. हा, मग काय? हा.
या बाय, तिला मुलगा झाला ना तरी आपल्याला आनंद आहे.
ते तर आहेच म्हणा.
बरोबर आहे का नाही?
हो नातू.
तो आपल्याला आजी बाबा म्हणला तरी आपल्याला त्याच्यात आनंद आहे.
बरं बरं खरं आहे.
हा? बरं, मी काय म्हणते, तुम्ही ना आता दोन चार घास खा आणि लगेच तिला घेऊन या.
हा हा, लगेच लगेच जातो.
एक तर बाय, जर तिला झाली ना बाळातीन, तुम्हाला सांगते, डोक्याला ताप म्हणजे ती लोक लय रांगडे.
डोक्याला ताप होईल. खर्च आपल्यालाच करावा लागेल.
खर्च तर करू, पाचव्या दिवशी तिला कामाला लावतील.
हा, हा, बरोबर.
इड कशी आता आली ना, तिला मी 2-3 महिने पाठीतच नाही.
नाही नाही, पाठवूच नको आता.
हा, बरं, चालेल चालेल. मग चला, जेवण करून घेऊ.
हा, चालेल. हा.
चला.
हा, चला. अशी वय वय चाल बरं का आता.
हा दादा.
आले, जवळ जवळ आले आता काय.
माई नका काळजी करू.
हा.
मी काय म्हणते, बरं झालं तुम्ही न्यायला आले दादा.
हा ना.
हा, नाही तर मला आहे ना, त्या माणसानं लय काम करून घेतलं असतं माकून.
हा. हा का?
हा. माई थोडे दिवस राहिले ना हो.
बरं, चालतंय.
हो दादा.
हा.
मला एक तर नवा महिना चालू झाला.
हा.
आणि मला काहीच काम करू वाटाना.
हा, म्हणून तर तुझ्याच तकतक चालली होती.
मला नुसता दम लागू राहिला.
त्याच्यामुळे तुझ्याच तकतक चालली होती. चाल.
माझ्यालाच पाठवायचं ना दादा घ्यायला.
हा, आता ती कवा येईल, तिला घरचे काम, जनावर जुनावर.
माझी तब्येत बरी आहे ना?
हा, बरी बरी.
हा. चाल आता ना वय दिवस चालणार ठीक.
आई लय ग पाय दुखू राहिले ग बाई. सारखं उठल्यापासून शेण टाका, पाणी वा, सारून काढा. एक तर हे गेले अजून पुरीला आणायला मा फशीला, अजून बाई यांचा पत्ता नाही. हं, का मग काही जावाय का पाठवीत नाही का काय कानू बाई? कवा येते काय ना बाई, कवा येते माय फशी? असं झाले बाई मला.
मम्मी बसते.
आली का बाई?
हा.
ये बाई, अगं तुझीच वाट पाहत होते. हळूच हळूच दे इकडं. हं, बस बस बस, तुला पाणी आणते मी.
नाही का, बस.
हा.
बस, आताच पाणी पिलं रस्त्याने तिला.
तो बाप कुठे?
ते गाय सुटली होती.
हा.
ते गाय बांध.
फसे.
हा.
बाई पार जाम झाली ग माय फशी ग. का ग बाई, आता काम होत नसेल तुला आहे ना?
अगं बाई मम्मी, जेव्हा 9 महिना लागला ना, असा त्रास व्हायला लागला.
हा,
आणि ते मेले तर काही काम.
हा ना. बाई फार जाम झालं ग बाई लेकरू ग. तरी मी याला म्हणत होते पुरला लवकर घेऊन या, पण काच बाई हे माणूस आहे बी. हा.
अगं मग तो यायचं लवकर मम्मी. हा, बाप्पाच्या भरोशावर राहत असते का ग?
आता तुला माहिती आहे ना मा माग किती काम राहते.
थोडस जीवावरून जीव जाणी जावा ग.
हा.
तोय फार तब्येत जाम केली आहे ना.
अगं बाई आता तुला काय सांगू, मा माग किती वणतंय तुला माहित नाही का? हा, आणि मग सारखं धावत राहते सारखं, पण एक जीव इकडं आणि एक जीव इकडं असं झालं. मा तो का जीव अटकून राहतो इकडं कामाचा हे तो बापाच्या तू ध्यानात तर नव्हतं. ते म्हण आता पुरला 9 महिना लागला का म्हणले, मग तुम्ही काय झोपत आहे काय? हा.
दादे माणसाच्या काळाच्या ध्यानात राहते मम्मी.
मग जेव्हा मी म्हणले तेव्हा ते न्यायला आले तुला.
दादे माणूस कसा राहतोय तुला माहिती आहे ना?
हा.
ते बाई माणसाचं काम राहते.
हा बरं, मी काय म्हणते, आतरून टाकू का पडती का जरा?
काय? नाही नाही, आता थोडसे ना बसले, बस तू बस. मला ना बोललं तसं बरं वाटत.
चौथा महिना चालू होता तेव्हा मी तुला पाहिलं होतं. हा, आता 9 महिना लागला बाई, लय पोट आले ग माप.
हम्म. आई आई.
हा, लय कळा लागत असेल हाय ना?
आई मग पूर्ण पोट याच्यावर टेकत खाली.
तुला सांगते पप्पे फसे, अगं तो जन्माच्या टायमाला मला असंच होत होतं बाई.
हं. हा का?
माय लय पोट आलं होतं. हा, मला वाटलं मुलगा होतो काय, मुलगा होतो काय, तो बाप तर म्हण मुलगाच होईल, तर शेवटी तूच झाली. तू तू झाली आणि तो बापाला असा जनाटा आला बाई, लय राग आला त्यांना, म्हण मुलगा झाला, मुलगा नाही झाला मुलगीच झाली, लागलं तान फान तान फान करायला.
ते काय नशिबाचा खेळ राहतो का मम्मी. त्यात काय पण करायचं काम आहे. हं?
आता ती देवाच्या हातात राहते.
मुलगा काय आणि मुलगी काय, पोर आहे कोणते काय आपल्याला पालखीत मेरीत आहे. हं?
हा, मग त्याच्यामुळं तो नाव त्यांनी फशी ठेवलं, म्हणून तिने फसावलं ना, म्हणून फशी नाव ठेवलं.
बरोबर आहे.
पण जाऊ दे बाय, तुला आहे ना पहिल्यांदा मुलगा होऊन जाऊ दे, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही.
मला काही नाही बाई, मला काही होऊ द्या.
हा.
हा, कुत्रं मांजर कवाय ना. हा,
हा, तो नवऱ्याला लय हौस आहे ना.
त्याच्यावर मी समाधान राहील.
हा.
हा, मी एवढंच होऊन देईल बाई, लय त्रास होतो नको मला.
बाई तुला लईच त्रास होतोय ग, मला नव्हता एवढा झाला बाई.
लय मला लय त्रास होऊ राहिला बाई.
तरी मी तुला म्हणत होते 5व्या 6व्या महिन्यातच निघून ये. एक तर बाप्या माणसाची जात कशी राहते माहिती ना.
अगं इतका त्रास दिला त्या पाहुण्यांना काय.
हा.
मम्मी.
हा.
अगं जेव्हा मला चौथा महिना लागला ना, तेव्हाच मी तो जावायला म्हणले होते, मला जाऊ द्या बा मा आई बापायक.
हा, काय? आणि मग?
ते मला नाही म्हणले, ते म्हणे इकडं कोण करील आपलं.
हा, म्हणजे पाहुण्याचा लय जीव पण बाई तो आहे ना.
हा, आणि ते सारखे माझ्याजवळ यायचे, सारखे मला म्हणायचे कर तू, कर तू कामधंदा.
काय? हा, म्हणजे अशा याच्यात एक पाहुणा काम करायला.
हा.
पाहुणा तर तवा लय बोलला होता, दिवस गेल्या गेल्या लय आनंद झाला म्हणून मी तिला इकूनच्या तांब्या इकडं करून नाही देणार. हा हा.
अगं मम्मी, सातव्या महिन्यापर्यंत पाहुणा नाही म्हणला नाही.
हा ना.
माहिती का काय त्रास झाला बाळा जीवन माहिती.
बर जाऊ दे, नको रडू ग बस. तुला मी म्हणले ना बाप्या माणसाची जातच मिली अशी राहती. हा हा, तो बाप असंच होता बाई. पण तो हा.
मी नको नको भरायचे, तोंडावर असा ठेवायचा आणि कालू चालू ठेवायचा.
हा ना. काय?
का मम्मी तुला काय सांगू,
हा. बाई पार महापुरीला जाम केलं. हा, पार ना जंपर, पार ना जंपर वर तारगाय लागला.
तारगायला का मम्मी तुला काय सांगावा, अहो, सातवा महिना लागपर्यंत पाहुणे मला सोडलं नाही ग.
हा. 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 हा ना. बाई तुला सांगते बाप्या माणसाची जातच मिली अशी. हा, तरी मी तो बापाला म्हणत होते पुरीला लवकर घेऊन या. हा.
आता ये आई म्हणून तुला सांगायचं काम झालं, बापाला काय सांगायचे सांग.
हं. हा ते बरोबर आहे म्हणा.
हा काय सांगायचं,
हा बर जाऊ दे बाय, नको रडू या बाय, ऐक या बाय.
जीव बार जाळू व्हायचा ग. आता काय सांगा, तोंड दाबून धरायचं डायरेक्ट, गागू नये म्हणून.
हा ना. म्हणजे एवढा पाहुणा विचित्र आहे काय?
लय अवघड.
हा बाय, पाहुणा तर लय म्हण मी याव करील आणि त्याव करील.
कायच याव करील त्याव करील, इतका त्रास दिला त्याला मला काय सांगावा.
हा हा. हा ना. बरं या बाय आता मी
आता मी डायरेक्ट वर्षभर जाणारच नाही, तो परत असाच त्रास देत राहील बाबे.
या बाय, एवढं पोर झालं ना काय हो, लगेच ऑपरेशन करून टाक.
ऑपरेशन कर नाही तर तिकडे काही कर, पण मला नाही, मी जायचंच नाव नाही कारण मला त्याचं लय भ्या वाटत आहे.
नाही नाही जा आता बाय, एवढं चांगलं पाहून दिलंय, जावं तर लाग.
हे बघ मम्मी, सुखरूप मला आहे ना मोकळं होऊ दे.
हा. हा.
मोकळं झालं मी तुला सांगते वर्षभर जाणारच नाही बाई. हा.
या बाय, वर्षभर नाही ठेवणार बरं का तो नवरा, पण आहे ना तुला आहे ना मी 2-4 महिने जाऊनच नाही देणार. हा.
मम्मी तो असा आहे 6 महिने असतानाच घेऊन जायला बसलाय.
हा बाई लय पाहुणा लय बाई विचित्र आहे ग.
हा, त्याला दमच निघत नाही.
हा ना.
हा.
सांग बरं, पोरा कपावा का त्याच्या कपावा, सांग बरं.
नाही नाही, तुला सांगते,
हं? हाय ते उडून जायचं.
4-5 महिने ना तुला मी पाठवणार नाही. अ बाय, तू टेन्शन घेऊ नको.
वल्लात वल्लात तो देईल परत लटकून मला.
काय?
तो जवळ तवाला.
हा, मरू दे बाय, त्याच्यापेक्षा ना तुला मी पाठवणार नाही.
हा. बरं का मम्मी?
हा.
मी जाणार नाही हा, तुला सांगते हा.
बरं या बाय, तुला 4-5 महिने मी पाठवणार नाही बरं का. चांगलं पोर 5-6 महिन्याचं होतं, जाऊच नको तू. हा, आणि आता आहे ना या अशी सारखी रडत राहू नको. आज एवढा आम्ही 10 लाख रुपये खर्च करेल लग्नाला, आज आमचा काळजाचा तुकडा आहे तू, आणि याच्यासाठी दिले काय रडायसाठी?
अगं मम्मी, पण तुम्ही काय 10 लाख खर्च केले, पण मला ते त्रास सहन नाही ना होत.
मग अगं बाई, लग्न झाल्यावर आता जरा सण करायच लागतोय. आता मी नाही करीत का तरा सण? हा.
आता तुला सवय झाली, तशी मला सवय आहे का?
काची? अगं बाई, आम्हाला माहित आहे तो आम्ही कवळ्यापणात लगीन करून दिले.
हा.
आता आमची एकच वाणिकिनीची पोर होती, तो बाप काय म्हण आपली
तो असं दिला का तुम्हाला टच करून दिला, तुम्हाला वय सुद्धा पाहता नाही आलं ना ग.
अगं बाई, चांगला सर्व्हिसला होता म्हणून दिला करून.
हा? हा? काय साठी त्याच्या सर्व्हिसला फार जीव जातो माहिती का?
तो बापाने सगळी घाण घातली.
हा? आणि त्याला काय कळतं बापाला?
या बाय, त्याने काय केलं, पोर लग्न आली, पोर लग्न आली, 12 वर्षाची कुठं नाही तू झाली, लगेच तो लग्न करून दिलं. आणि आता या बाई, या असं कमी वयामध्ये या असं डोक्याला ताण होतो.
हं? पाहिलं ना आता तू.
हा मग आणि त्याच्यातले त्याच्यात लगेच दिवस गेले तुला.
हं? आणि सांग बरं, तरच मला हो राहिला, तुम्ही आहे माझ्या मारत्या.
हा हा,
तुम्हाला काय वाटतं, गेलं महापूर्वी दिवस गेले दिवस, अरे पण कसे गेले माझ्या जीवाला माहिती ना. हं?
बरं जाऊ दे. अ बाय, मनाला काय खाऊ नको तू आता बरं का.
हं?
एवढा तुझा जीव मोकळा करून घे आणि ना परत पोर होऊन नको देऊ लवकर.
हं.
वाटलं तर एवढ्यावरच ऑपरेशन करून टाक.
मी त्याला तर आता तर जवळच नाही येऊन देणार, मरू जा तिकडं. हा.
अगं बाई, बाई माणस बाप्या माणसाची जात काय ऐकती का फसे?
मी दरवाजा लावून घेत जाईल आतून कडी, मी उघडणारच नाही. हा, नाही तर सासू सासरे जवळ झोपल. हा, पोराला घेऊन.
बरं जाऊ दे, तू जेवून आली का?
हा, तुला मी सांगते कोण केला थोडा नाश्ता.
हा, जेवून आली? नाश्त्यावर राहते का? ते पोटामध्ये ते पोराला हे होईल ना. हा.
बरं मी काय आणतोय, याच्यात ते कपडे न ते दिले ते मला साड्या आहे काही, मा सासून बाळा ते सुद्धा दिले करून.
हा, हे काय आणलं एवढं? हा, बाळा ते दिले का?
हा.
तुझी सासू चांगली आहे पण. हा, नाही का?
काय चांगली ह्यावर आहे ते बरं.
ती तशीच आहे.
पण ती काय म्हणा, तू तुझ्या साड्या नेसती म्हणा. मग तिला काचे बाळा ते बुळा ते, मग तिला मग दोन लुगडे फाडले तिचे.
हा हा, तिचे ते कॉटनचे लुगडं असतील ना.
हा, मग तिला चांगले मोठाले बाळा ते दिले करून पाच सहा पण मी.
हा, बरं झालं. कसं आहे ते साड्यांचे बाळा ते ना पोराला आहे ना टोचत.
हा. आता मला काय नाही, पण एक गावना आणि मोकळा टाका.
हा, नाही नाही, आता आहे.
आता याच्यामध्ये का असं साडी कवर राहू.
आता आहे बाय, तवर काय कर, मा गावन आहे ना तो घाल.
हा. हा.
आणि मग तो बापाला आहे ना बाजारात पाठीते, त्यांना म्हणाल 4 गावन घेऊन या, जोडीच घेऊन या, म्हणजे 4-5 महिने पाहायलाच नको.
हा. हा, गाऊन मोकळा टाका म्हणजे कसं मला पण असं, कारण आता ते मधलं काही नसतं येत नाही, काहीच नाही.
हा हा, नाही आता बाळातीन झाली ना पोराला पाजायला लागेल ना, तुला गावनच लागल.
हा. हा, गाऊनच लागेल.
हा, बरं मी तो बापाला पाठीते, तो मागावून आहे तवर घालती का आता तू? हा हा.
आता लगेच काय? बरं मी कपडे आता आहे ना, साडी ते सगळं बदलते.
एक तर तू साडी अशी काठाची नेसून आली, त्याच्यात मोकार गरमाट होत असं.
काय झालं, त्याने वटी भरली.
हा.
वटी भरली सगळं, मग साडी ते चांगली घेतली त्यांनी.
हा.
आणि अख्खं कपाळ लाल करून दिलं अख्ख्या.
ही साडी कोणी घेतली?
ते सासऱ्याने चांगली.
हा ना, सातव्या महिन्यात गेले वाटतं.
हा. हा, तेव्हाच घेतली त्यांनी.
हा, मस्त गोड गोड आहे बाई.
मग वटी भरून दिली त्यांनी.
हा.
शेजारच्या तुला सासा त्या बोलावल्या.
हा हा.
मग सगळ्यांनी ओवाळलं, हे केलं, वटी भरली.
हा, तुला सासायला बाई चुलत.
सो लय मरणाच्या आहे ग, काय करते त्यांना, चाटते का त्यांना?
हा.
हा.
पण बरं ना बाई, एवढ्या गोताळात जाऊन पडली तू.
हा, गोतळात पडले.
आणि मग
रोटी तर त्याचं नाही काही.
काय?
तो मला.
म्हणजे मारित होतो नवरा?
आणि मग.
मग तो तू का सांगायची?
तर काय सांगती, तर म्हणलं आई बापाचं नाव कमवायचं आपल्याला.
हा.
काढावा दिवस म्हणलं, आता काय करणार आहे? नवा नवा दम राहतो कोणाचा, पावर राहतोय असं.
म्हणजे का वरून मार?
मम्मी, तुला एक सांगू का?
हा. हा.
आमचे ना का वरूनच भांडणं होती नाही, फक्त संध्याकाळी भांडणं होते.
संध्याकाळी?
हा.
का बरं?
अगं बाई, मायला एकदा कामधंदा आवरला का तो ना लेट येतो.
हा. हा.
लेट येतो आणि मला म्हणतो कर ताट.
काय?
ताट कर म्हणतो.
काच?
जेवणाचं.
हा हा.
मग आता तू सांग, आता मला एवढं पोटवर ये, मी तेवढं रात्री उठून यायचं ताट करीत बसू का?
हा. मग आता पाहुण्याला कळत नाही का?
हा. हा.
हा, का आज तिला आठवा नवा महिना चालू झालाय. हा, आपण कसं वागावा?
हा. हा.
हा, आपण आपल्या हाताने ताट करून घ्यावा, जेवण करा, खावा प्यावा, झोपावा.
आई ना पण याला आई आहे.
हा, आणि मग त्या आईला काय झालं जेवणाचं ताट कराय?
हा? का भाऊ त्या बाया त्या सोनाला त्रास नको देऊ. हा.
आणि मग जेवणाचं ताट कराय काय झालं आईला?
हा, काय माहिती.
हा?
मी स्वयंपाक पाणी करून ठेवते ना.
आणि ती म्हातारडी चादड काय नुसती बसेल राहते काय?
हा. अब ती काय शब्द बोलते अगं.
हा ना.
हा, तोंडातून शब्द नाही काढीत अजिबात. काय.
बरं बाई, लग्नाच्या आधी तर लय सगळे म्हणायचे लय भारी लय भारी, आणि काय म्हणते ना, आता दिल्यावर कळत माणसाचे सगळे नखरे.
हा.
हा?
मग झाल्यावर कळत, जवळ वयल राहत ना तवर गोड गोड बोलत आहे.
मग तवा लय म्हणायचे आम्ही फशीला असं ठेवून इमानाने आम्ही हानिमूनला जाऊन फिरायला जाऊ. कुठं नेलं का तुला हानिमून?
कुठंच नाही नेलं बाई मला, कुठंच नाही ग.
हा, गेलं तसं घरात डांबून ठेवलं.
50 गायचा गोठा, तो गोठ्यात घाल. एकदा सकाळी उठल्यावर 7 वाजेपासून तर 10 वाजा ते आवरायला, बिगर चहाचं बिगर चहा पाण्याचं.
हा. बाई लय.
काय सांगती आणि वरून एक.
हा. नाही नाही, या बाय, आता एवढं पोर झालं का, या बाय तुला सांगते, मी ना स्वतः येणार आहे आणि फायनल बोलून घेणार आहे त्यांच्याशी. आज आमच्या काळजाचा तुकडा आहे, एकच आमची वाणिकिनीची पोर आहे, आणि तुम्ही आज तिला एवढा दिवस जायला होते तरी तुम्ही तिला डायरेक्ट नव्या महिन्यात पाठवलं. हा, आज तिचा जीव पार तुम्ही आले का द्या मला निम्या निम्या रात्रीचे ताट करून जेवायला, हे सगळं काढणार आहे मी, तू काही टेन्शन नको घेऊ. हा.
सासरा बरोबर आहे, सासरा देव माणूस आहे. तो नाही बिचारा काही.
हा ना. हा हा.
तो बिचारा रात्रीचा चाळीत झोपतो रोज.
हा ना.
त्याचं नाही बिचारायचं, कुठं खाल्लं कुठं नाही, जातो निघून लगेच.
हा ना.
शब्दाने दुखीत नाही मला, पूर्वाने जीव लावतो.
हा का?
कुठे गेला असेल तर काहीतरी घेऊन येणार मला खायला.
हा ना.
लय देव माणूस सासरा.
बाई बरं आहे बाई.
हा, पण सासू हा लय लय लय.
लय खट्या.
बरं मी काय म्हणते?
काय?
अगं दोन चार घास खाय ना बाई.
आता काय खाते, आता संध्याकाळीच खाऊ. मग दादाला म्हणा फशीला आहे ना 1 किलो मटण घेऊन ये, मग आपण ते खाऊ गोळ्या मिळायला.
हा. काच?
बकराचं.
अगं बाई, अशा याच्यात मटण मासे खाऊ नको, तुझी सवय गेलीच नाही वाटत.
नाही, मासे नको, मासे नको, मासे नाही खात मी.
हा.
पण मटण आण अगं, तेवढंच अंगाला रक्त राहील मला.
अगं गरमाट पडत, गरमाट होत आहे. त्याच्यापेक्षा मी ना तो बापाला आहे ना काजू बदाम मनुके पिस्ता सगळं आता थोडं थोडं आणून ठेवते, खारका खोबरं बरं का. नाही तरी आता तू बाळातीन झाल्यावर लागलच ना तुला.
हा, ते लागत, पण मग म्हटलं आलते तर मग एखादा दिवस खाऊ घालायचं ना मला.
बरं आणि त्या बाय
कारण की कसं वडा वाचता माणसाची.
नाही नाही, ते कोंबडीचं नको.
नाही, ते नको, गरम पडत आहे ते नको.
हा, तुला आहे ना बकरा हा, बकराचं आणाय सांगते.
पोराला त्रास होईल मध्ये. हा.
आणि त्याचं आहे ना सूप करून देते तुला प्यायला.
लई नका आणि वाटलं तर अर्धा किलो जाणार.
हा हा.
काय तिघ जण आहे आपण खायला.
हा, सूप देऊ का प्यायला?
सूप ते दर्शक मला.
बरं बरं, तुला सांगते थोडासा भेज आणाय सांगते तुला ना, खाऊ वाटला असेल आहे ना.
तू भेजा आता थोडं मान कमी चालायला लागलाय, तर मला वाटतं थोडा बकराचा भेजा आणायला लावच. तो जर खाला तर हा.
हा नाही तुला तुला मी लग्नाच्या आधी परतून देत नव्हते का?
परतून फ्राय बरं करून द्यायचं.
हा?
हा.
तो घरी करते का तू?
नाही.
नाही ना?
आणतीच नाही बाई ते.
हा ना.
बोंबी सोडून दुसरं काहीच नाही राहत त्या घरात.
नाही.
हा, नुसतं म्हणायला मोठं घर पोकळ वासा काय तिला हा?
बाई दिसाय तर लय रुबाबात दिसत आहे अशी.
हा, दिसत आहे असे.
आणि मग
ठकरा नुसते बोलायला काय कराय, घात झाला मावाला जीवाचा, काय करते. मी लय दिवस नाही सांगणार मम्मी.
ए बाई, अगं तू आमच्या काय आता सांगू, तुमच्या तो शिवाय कोण नाही आम्हाला.
मी तुला सांगू का आता, लयत लय 5-25 वर्ष जगेल त्या घरामध्ये. हा.
ए असं वाटत असेल तर जाऊ नको, तू फारकत घेऊन टाकी.
कारण कारण तो जावाई का, तो जावाई अवघड आहे बाई काय. हा.
वाटलं तर फारकत घेऊन टाक बाई. हा, पण या असं अभद्र नको बोलू.
पार्कत गेला ना ते असं झालं काय पार्कत येते?
हा, जाऊ दे.
वारस्वार झाल्यावर.
तो पोराला आणि तुला सांभाळीन मी.
हा, सांभाळायची.
हा, नाहीतरी आमचं बस पडेल पेटलं तर इजणार नाही. हा.
फुकट आता ते लोकांचं जानपट आपण सांभाळायचं. हा?
जनपट म्हणजे तो आहेच ना ते.
मा काय मा हा? त्याला फुकट वाऱ्या, त्याला फुकट वाऱ्या सोडू का मग मी? फुकट वाऱ्या सोडू का सांग?
मग आता जाय ना, आम्ही तर म्हणतो जाय चांगली जाय.
त्याची माझी आजा झाली वर्षभर. हा?
या बाय, येड्यापाना करू नको. तुझी डिलिव्हरी झाली तो बापन मी आम्ही दोघं तिघं तुला सोडवायला येऊ वाटलं तर.
हा. ते बापा तो दात बसून आण ना, तो काढून आण नाही तर.
वाटलं तर ना तो मामा मावशांना सगळ्यांना बोलून घेऊ आणि गाडी करूनच जाऊ आपण, आणि मग त्यांची कान उघडणी करू.
हा? हा, मा जाऊ दे मरते, पण तेवढंच आहे. मा बापाचा तो दात पुढे येईल ना, तो तेवढा काढून आण दवा, कारण तो दुसरा टाक.
हा. हा, फसे तो दात आणि तो बापाचा दात सारखाच आहे.
हा?
तो एक दात पडेल आणि तो बापाचा एक दात पुढे आहे. आता तू तू गेली तो बापावर गेली, तू कुठं माव गेली?
आणि तवाला एका इकडं किनारे पडेल.
नाही नाही, तू माव गेली का तरी?
काय गेले का तो आवर?
आणि मग बरं जाऊ दे, ते महत्वाचं आहे का आता?
हा?
तो जीवाचा निवाड होणं महत्वाचं आहे.
मला सगळीकडे लक्ष द्यावं लागत आवर. हा, बापा काही पाहायचं, तो काही पाहायचं.
हा?
बरं, मी काय म्हणते?
काय?
मग चाल ना, ते गावन घालून घे.
हा.
हा.
चल बाई, आता मला आहे ना हे कपडे उतरून ठेवते आता साडी ते त्या पारकरांनी यांना पार हे झालं, पोट ते झालं.
हा. नको बाई.
हा?
पोर लय बांधेल नाही ना पॅक?
नाही, थोडी लूजच बांधले नाडी.
हा हा.
पण मग ते साडी नाही आणि लय जड झालं ना.
हा, नाही नाही, आता आहे ना तिकडे बेडरूम मध्ये गावन आहे.
हा का?
तो घाल.
हा, हा.
बर का? आणि ना आरामात तिकडे कॉटवर झोपून घे.
कॉटवर पडते आता.
आणि या बाय, टेन्शन घ्यायचं नाही, बाळातीन होऊ दे, नंतर पाहू त्यांचा कसा खट्टा मारायचा ते.
बर.
हा, थांब, उठू नको, थांब, हळूच उठ, थांब, हळूहळू उठ. हा? पार बाळातीन व्हायच्या टायमावर पार पाहुण्यांनी पाठवले. हा, चल हळूहळू चल. हा, पार ना लेकराला, पार मा लेकराला पार जाम केले. हा, लाजा नाही वाटती मेल्याला. पोर लग्नाच्या आधी कशी गुटगुटीत होती. हा.
काय सांगते मम्मी.
हा? पार जाम करून ठेवले.
बरं, उद्या का आपण आहे ना डॉक्टर का जाऊ बरं का मम्मी?
हा. हा, चेक करून.
तपासायला हा?
बरं बरं, चालेल.